तर इथे प्रीतीने परत पलटी मारली आहे मच्छीला आणि हा बघा असा एक असा कलर आला आहे मच्छीचा, प्रॉपर शिजली आहे, मस्त कलर आला आहे. तर नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आहे 31 मे आणि आज आपण घेतली आहे, हलवा घेतला आहे. तर त्याचीच रेसिपी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे मी आज. तर चला दाखव. इथे आर्या बघा, आर्याचं जेवण झालं आहे रेडी, आर्याची मच्छी पण रेडी झाली आहे. तर इथे आर्या खाते आहे आणि हे बघा आर्याची मच्छी आहे. आर्या आमची स्वतःच्या हाताने खाते है ना बाबू? कशी आली मच्छी? वाव झाली आहे. तर चला आपली मच्छी बाकी आहे बनवायची. तर इथे आपली मच्छी आहे, मस्त कटिंग वगैरे करून ठेवली आहे. मोठा पीस होता म्हणून घेतला. आणि या साईडला रवा आहे. हे कसलं पीठ आहे प्रीती?
तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ आहे या साईडला.
त्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, मसाला आहे घरचा मसाला, वाटप, हळद, आवडीनुसार तिखट. आम्हाला तिखट खूप आवडतं. मीठ, मीठ थोडं जास्त टाकायचं मीठ मच्छीमध्ये, टेस्ट लागते. कोकम घ्या.
जरा जोरात बोल मग, म्हणजे सगळ्यांना आवाज जायला पाहिजे ना तुझा. हा प्रीती बघ इकडे, हे काय टाकलं?
कोकमचं पाणी.
कोकमचं पाणी टाकलंय प्रीतीने. हे आम्ही हे विकत नाही घेतलंय. हे जे कोळंबी आहेत ते त्यांनी फिश बरोबरच दिले त्यांनी.
फ्रीमध्ये दिले.
त्याच्यावर 5-6 होते, त्यामध्ये आर्याला पण दिलं आहे. आणि या साईडला 4 पीस बाकी आहेत.
आज पाऊस पडला पाहिजे होता ना.
वातावरण मस्त आलंय, ढगाळ वातावरण झालंय.
मग अशी पडला पाऊस.
नॅशनल पार्कला जायला पाहिजे होतं आज, है ना?
जायचं ना हो. मी तर चलाच बोलत होती. मी जेव्हा बोलते तेव्हा कुठेच मला घेऊन जात नाही.
हां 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 हां.
जेव्हा ह्यांचे मूड असतात ना तेव्हा हे लोक घेत जातात की हो.
हे बघा वातावरण बघा किती मस्त आलंय, ढगाळ वातावरण, ढग आलेत वरती. आणि आपल्या इथून कसा नॅशनल पार्कचा व्ह्यू दिसतो इथून. तुला जायची प्रीती गरज नाही अशी, कारण आपल्या इथून व्ह्यू तसा पण दिसतो.
तुम्ही पण एक काम करा ना, फोटो मधून मच्छी खावा. मग मी तुम्हाला याच्यावर दाखवते गुगलवरती मच्छी फ्राय केलेली, तुम्ही खावा मग तिकडे बघूनच.
हां,
भात घ्या साईडला आणि समजा मच्छी खातोय मी.
वाह शाबाश.
तुम्ही तरी कशाला जाता?
आणि इथे दुर्वा आली आमची, ही बघा.
मला दाखव.
पण हिनी आता हेअरस्टाईल हिचे केस कापलेत, तर त्याच्यामुळे ही मुलगा झालाय आता. आणि ही दादा दादा झालाय, दादा झालाय, ओके. तर हिचं नाव आम्ही आता चेंज केलंय, दुर्वा होतं तर आता हिला ध्रुव नाव ठेवलंय आम्ही. ए यडी नीट बस यडी. आणि ही बघा, ही जेवणावरनं उठली, ही दुर्वा आली आणि ही जेवणावरनं आता उठली आहे. बस जेवायला, चल जेवायला बस, चला चला पटकन पटकन जेवायला बसायचं.
या या.
दाखव जेवण पटकन.
हाय गाईज, असं कर
असं फिश पण खा.
या ना हो.
लागले मोबाईलमध्ये.
मी आता गॅस चालू केलेला आहे.
गॅस चालू केला.
आर्याची फ्राय केलेली मच्छी होती ना याच्यात. हा रवा आहे, त्याच्यामध्ये थोडं टाकायची हळद आणि मसाला.
हे काय आहे?
फ्लेवरसाठी चिकन मसाला.
चिकन मसाला आहे. हे बघा आता ह्यांचं बघा काय चाललंय भांडणं. एका टेबलवरून दोघं बसलेत,
हे आमच्या घरी होतच असते.
एका टेबलवरून भांडणं चालू आहे. झालं गरम?
तवा नाही का? हा फॅन चालू आहे ना. कोथिंबीर टाका ना थोडी.
तर इथून आपण घेतोय कोथिंबीर.
लसणाची फोडणी देतो ना आपण.
तुम्हाला आवडतं ना?
लसूणचे फायदे भरपूर आहेत ना, त्याच्यामुळे मला लसूण आवडते, है ना प्रीती? प्रीती, तुला किचन एवढा मोठा दिला तरी पण तुला तो कमी पडतोय का जागा? नाही ना? तर लसूण इथे चेचली आहे चांगली आणि फोडणीसाठी टाकते आता. लसूण थोडी मसाल्यामध्ये फ्राय करून टाकली तर तिला अजून जास्त टेस्ट येईल खायला. ही? असाच कढीपत्ता दांडी सकट कढीपत्ता टाकलाय प्रीतीने.
फ्लेवर येतो बा कढीपत्त्याचा, किती मस्त.
मच्छीमध्ये टाकतात ना कढीपत्ता.
एक मी बिना याची केली.
हे काय आपण केलंय? हे वाला काय?
रवा.
रवा आणि तिखट मसाला आहे ना?
हा, तिखट मसाला, हळद.
एक बिना रव्याची केली आहे आणि एक रव्यावाली करते ती.
मस्त वारा आहे. तुम्हाला ना फॅनची गरजच नाही किचनमध्ये. मस्त वारा आहे.
कारण वारा इथून एवढा येतोय मस्त.
फक्त पाऊस पाहिजे. पाऊस पाहिजे, पाऊस. काय वातावरण होतं माहिती पावसामध्ये, भारी. आज तुम्ही का नाही बनवलं?
आज तर बोललो सारखं सारखं मीच करणार, तुला चान्स दिला. मला येतं हो, पण मी काय बोललो, ज्याला येत नाही त्याला बनवते ना, शिकलं पाहिजे बाई.
ते तर आहेच बाई.
मग
तुम्हाला काय वाटतं मला काय येत नाही?
ते आता माझ्याबरोबर राहून राहून शिकलीस तू, है ना?
ते तर आहेच.
तर इथे आपली मच्छी आता थोडा वेळ ठेवली आपण आणि प्रीती पलटी मारते त्याला.
झाली ना अजून, वारा येतोय ना, भरपूर वारा आहे बाहेर. मस्त कुरकुरीत झाली.
जी रव्याला आपण ही केलेली, ज्या मच्छीला रवा लावला होता ती मच्छी तर झाली आहे.
बिना रवाचं.
हे बघा, मस्त कलर आलाय.
ही वाली बिना.
ही बिना रवा, जो याला रवा लावला नव्हता आपण. ही पण मच्छी झाली आहे. एका साईडने झाली मच्छी, आता दुसऱ्या साईडची मच्छी आपण फ्राय करायला ठेवली आहे. हे बघा,
हवा कुठून येते?
तर इथे प्रीतीने परत पलटी मारली आहे मच्छीला आणि हा बघा असा कलर आलाय मच्छीचा, प्रॉपर शिजली आहे, मस्त कलर आलाय.
आणि हा माणूस
तर इथे मच्छी करते प्रीती आणि या साईडला मागे आमच्या पोरी आल्यात. इथे आरुषी आली आहे आणि इथे आरोही आली आहे. आता आंघोळ करून आल्यात.
आणि ते आले आले.
अरे तुम्हाला
आता आंघोळ झाली, मग
नाही.
सस्पेन्स आहे.
काय खाल्लं की नाही तुम्ही काय?
हा, नाश्ता केलाय.
मग तुम्ही इथे जेवा आज, ओके?
हा, ओके. गार्डन मध्ये जायचं.
कुठे
गार्डन मध्ये म्हणजे नॅशनल पार्क मध्ये जायचं जेवायला.
नॅशनल पार्कमध्ये जेवायला जायचं तुला? अरे तुझं पोट दिसतंय बघ माणसांना सगळ्यांना. अरे लागलं लागलं,
गरम लय होतंय,
गरम होतंय तर हा नंतर AC लावूया वाटलं आपण.
पाऊस पडायला पाहिजे.
थांब ना, गॅस चालू आहे ना. प्रीती की मच्छी करते. आणि ही बघा, हिला कोणी मोबाईल दिला? कोणी मोबाईल दिला हिला? जेवताना मोबाईल बघते.
गरम होतंय.
आम्ही सगळे बसलोय जेवायला. या साईडला आरुषी बसली आहे आणि मी त्यांच्यामध्ये बसलोय आणि या साईडला आरोही आहे आणि तू तर व्हिडिओ काढतेस. तर या साईडला आपलं ताट रेडी झालं आहे. ताटामध्ये आपण घेतले मच्छी आणि हा आपला भात आणि हा कोळंबीचा रस्सा केला आहे मी. तो रस्स्याची व्हिडिओ आपण पहिल्या व्हिडिओमध्ये काढलेली आहे, ती तुम्ही माझ्या
जाऊन बघू.
साईडवर जाऊन बघू शकता. तर आपण ह्याची टेस्ट बघूया आता कसं झालंय. रस्सा तर चांगला आलाय.
मच्छी.
तर मच्छी टेस्ट करून सांगतो तुम्हाला.
हम्म.
चांगली आली आहे, चांगली आली मच्छी किती
मस्त आहे. मस्त झाली.
खाऊन दाखव.
थांब ना, खाते.
आता रस्सा टेस्ट.
चांगलं झालंय.
तर आम्ही जेवतो आता, या जेवायला तुम्ही पण.
पप्पा, पप्पा.
जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.